मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे या न्याय मागणीसाठी मराठा योद्धा मनोज जरांगे साहेब हे 3 दिवसापासून मुंबईच्या दिशेने कूच करत आहेत. त्याकरता अकोले तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीनं उद्या सकाळी 10 वाजता अकोले तालुक्यातील अनेक मराठा कार्यकर्ते मुंबईच्या दिशेने कूच करणार आहेत. उद्या सकाळी 10 वाजता ST stand परिसरामध्ये आपण इथं सर्वजण जमणार आहोत. या मुंबईसाठी येण्यासाठी जे जे कार्यकर्ते सहभागी होतील त्यांनी जास्त प्रमाणात यामध्ये सहभागी व्हावं. त्याचबरोबर जे कार्यकर्ते येणार नाहीत, जाणाऱ्या कार्यकर्त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमावं असं मी अकोले तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं आपणाला विनंती करतो.
सकल मराठा समाजाच्या विविध मागण्यांसाठी आणि मराठा आरक्षण मिळण्यासाठी माननीय जरांगे पाटलांनी जो मोर्चा आझाद मैदानावर काढला आहे, त्या आझाद मैदानावर जाण्यासाठी आणि जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी अकोले तालुक्यातील सकल हिंदू मराठा समाजांनी मोठ्या संख्येनं यात सहभाग नोंदवायचा आहे. तरी मी मराठा समाजाच्या वतीनं अकोले तालुक्यातील सर्व तरुण मराठा बांधवांना आणि तसेच सर्व हिंदू बांधवांना असे आवाहन करतो की उद्या सकाळी आपण जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी अकोले बस स्थानक या ठिकाणावरून सकाळी 10 वाजता आपण मुंबईला निघत आहोत. तरी अकोल्यातील सर्व मराठा बांधवांनी जास्तीत जास्त संख्येनं या मराठा मोर्चाला सामील व्हावं असं मी जाहीर आवाहन करतो.